Raj ठाकरेंनी त्या दिवशी एक भाष्य केलं, रात्र वैऱ्याची आहे, सांभाळून राहा, ही निवडणूक मुंबईतील मराठी माणसासाठी शेवटची निवडणूक ठरू शकते. खरंच असं वाटतं का
फेरीवाले असतील किंवा मग लोकल ट्रेनमध्ये काही वाद झालेला असेल किंवा आता मागे आपण ऑफिसमध्ये पण एक घटना बघितली, ती पण असेल, तिथे पण मराठी विरुद्ध मराठी किंवा दुकानदार वर्सेस मराठी माणूस, हे वाद सातत्याने सोशल मीडियावर येत आहेत. मराठी लोक ॲग्रेसिव्ह होत आहेत, मराठी लोक भांडणं करतायत, हे करतायत, मराठी वाद सतत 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 पेटून सुद्धा तुम्ही ठेवायला लागलाय.
की खरंच मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करायची का भाषेच्या तत्वावर? नमस्कार, मी प्रणव ढमाले, मनसे सोशलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजचा विषय तसा महत्त्वाचा आहे. काही महिन्यांपूर्वी किंवा काही महिन्यांपासून पंजाबमधलं एक शहर आहे चंदीगड, ते पंजाबपासून वेगळं करून केंद्रशासित प्रदेश करण्याचा आणि केंद्र सरकारच्या अखत्यारीत आणण्याचा प्रयत्न जो होता तो काही यंत्रणांच्या माध्यमातून किंवा काही पक्षांच्या माध्यमातून सुरू होता. त्याला तिकडच्या स्थानिकांनी, विरोधी पक्षांनी कडाडून विरोध केला आणि त्या विरोधामुळेच तो प्रयत्न जो होता चंदीगडला केंद्रशासित प्रदेश करण्याचा तो खरं तर फसला. पण असाच प्रयत्न मुंबईच्या बाबतीत महाराष्ट्रात सुरू आहे का असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. हा प्रश्न उपस्थित होण्यामागची बरीच कारणं आहेत आणि ती कारणं आणि ते का सुरू आहे असं जी चर्चा आहे, ही चर्चा जी आहे मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळं करण्याची चर्चा का सुरू आहे, का मुंबई एवढी महत्वाची आहे, या सगळ्यावर चर्चा करण्यासाठी आज आपण या व्हिडिओ साठी जमलेलो आहे. माझ्यासोबत आहेत वैभव मठपती. वैभव सर, गेल्या काही महिन्यांपासून म्हणा किंवा अनेक वर्षांपासून आपण ही चर्चा करतोय, ऐकतोय की मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करायची का? मुंबई का एवढी महत्वाची वाटते? मुंबई महाराष्ट्रापासून खरंच वेगळी करण्याचे प्रयत्न चालू आहेत असं वाटतं का?
मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि नुकत्याच येऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुका सुद्धा आहेत आणि त्याच्यामुळे काही विशिष्ट गोष्टी एखाद्या पक्षांकडून बाहेर काढल्या जात आहेत आणि काही ठराविक वाद म्हणजे मागच्या काही महिन्यापासून तुम्ही बघत असाल तर मराठी विरुद्ध अमराठीचा वाद जो काही पेटला आहे. पहिल्यांदा त्यांनी तो GR आणला, तो मराठी लोकांवरती थोपवण्याचा प्रयत्न केला, मग त्याला काहीतरी सेकंड लँग्वेज म्हणून ते ऑप्शनल आहे असं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न केला. पण तेव्हा मराठी जनता एकत्र आली, ठाकरे बंधू एकत्र आले सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, आणि जेव्हा ठाकरे बंधू एकत्र आले तेव्हा ह्यांना मागे जावं लागलं आणि तो GR मागे घ्यावा लागला. पण तेव्हापासून तो वाद पेटला. त्याच्यानंतर अमराठी लोक असतील आणि मराठी लोक असतील यांचा होणारा वाद हा त्याच्यानंतर सातत्यानं दिसतोय.
फेरीवाले असतील किंवा मग लोकल ट्रेनमध्ये काही वाद झालेला असेल किंवा आता मागे आपण ऑफिसमध्ये पण एक घटना बघितली, ती पण असेल, तिथे पण मराठी विरुद्ध मराठी किंवा दुकानदार वर्सेस मराठी माणूस, हे वाद सातत्याने सोशल मीडियावर येत आहेत. तो एक मागे तो पण एक नग होता. त्यांनी विमानामध्ये नाही, केडिया तर होताच, केडियानी सुद्धा तो तर प्रतिष्ठित बिझनेसमॅन असून सुद्धा त्यांनी त्या वादात उडी टाकली.
केडिया.
तेव्हा पण ठाकरे बंधूंना नडल्यावर काय होतं ते परत त्याला मागे जावं लागलं, ते त्यांनी बघितलंय. मला वाटतं तेव्हा त्यांनी राजसाहेबांनाच बोललो होतं आणि त्यानंतर माफी पण मागितली त्याची. त्यानंतर आता मागचं मी म्हणत होतो तो विमानामध्ये, हा, ती एक बंगाली महिला होती जी मराठीत राहत होती आणि ती काय बोलली आणि ह्यांनी काय व्हिडिओ केला आणि तिची कशी बदनामी केली आणि शेवटी पोर्ट्रे कसा मराठी लोकांचा आणि महाराष्ट्राचा पोर्ट्रे कसा व्हायला लागलाय की आता सातत्याने मी पण बघतो इंस्टाग्रामवरती की काहीही कुठलाही विषय असो की त्या घटनामध्ये अमराठी लोकांची काय चूक आहे किंवा बाहेरच्या लोकांची काय चूक आहे, ती चूक अगदी इग्नोर करून फक्त मराठी माणूस कसा अग्रेसिव्ह होतोय, मराठी माणूस कसा बाहेरच्या लोकांवरती अंगावर यायला लागलाय, हे दाखवून महाराष्ट्राची आणि मराठीची प्रतिमा एकदम वेगळी करण्याचा प्रयत्न होतोय.
विमानामधला व्हिडिओ तो. नक्कीच तुम्ही त्याला जोडून मला काही उदाहरणं आठवली. मीरा भाईंदरमध्ये गेल्या काही महिन्यांपूर्वी एक घटना घडली. मराठी हिंदी सक्तीचा GR हटवला, त्यानंतर जे सेलिब्रेशन झालं, पेढे वाटप सुरू होतं, त्याचं त्यावेळी तिथल्या एका हिंदी व्यापाऱ्याकडून सांगितलं की मीरा भाईंदरची भाषा ही हिंदी आहे. आत्ता गेल्या काही दिवसांपूर्वी ठाण्यात पण एका माणसाचा, टॅक्सी चालक होता, रिक्षा चालक होता, त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला की यहाँ पे हिंदी चलती है. असे अनेक व्हिडिओ आहेत. आजही बोरिवलीत व्यापाऱ्यांनी मोर्चा काढलाय मराठी न बोलण्याच्या विरोधातला, ही आजची बातमी आहे. सो असं मराठी विरोधातलं वातावरण जे काय ते हळूहळू काही भागांमध्ये वर यायला लागलंय. जसं raj thakare नेहमी सांगतात की ते लोक काय करतात, इथं येतात, त्यांचे मतदारसंघ डेव्हलप करतात. गेल्या काही दिवसांपूर्वी भाजपची एक पदाधिकाऱ्यांची यादी आली सर, इंटरेस्टिंग फॅक्ट आहे, 32 नावांची पदाधिकाऱ्यांची यादी आहे, 21 नावं परप्रांतीय आहेत मुंबईच्या पदाधिकाऱ्यांची. तर हे का होतंय? हे परप्रांतीयांचे लोंढे वाढतायत, त्यांची भाषा ही मराठीला अफेक्ट करायला लागली आणि म्हणून त्यातून हा प्रश्न निर्माण होतोय की खरंच मराठी मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करायची का भाषेच्या तत्वावर? त्याच्या मागचं एक अजून एक कारण आहे, ते नाव तुम्हाला आवडेल असं नाही, सुनील शुक्ला हा माणूस गेल्या वर्षभरात प्रचंड इंस्टाग्रामवर, सोशल मीडियावर ऍक्टिव्ह झाला. उत्तर भारतीय सेना नावाने एक पक्ष काढतो, तो मुंबईत उत्तर भारतीय महापौर बसवायचा आहे असं खुलेआम सांगतो, पण त्याला अपोज करायला कुठला म्हणजे maharashtra navnirman sena आणि शिवसेना, आता उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, हे दोन पक्ष वगळता महाराष्ट्रातला कुठलाच पक्ष त्याला विरोध करायला पुढे येत नाही. हे दुर्दैव नाहीये का मराठी माणसाचं?
सुनील शुक्लाला एवढंच म्हणणं आहे की सुनील शुक्ला जे आता त्यांचा वेगळा पक्ष आहे, हे फार इंटरेस्टिंग आहे की निवडणुकीच्या वेळेस त्यांचा पक्ष काय भूमिका हे करतं. मग तुमच्यात एवढीच हिंमत आहे तर मग तुम्ही तुमचे उमेदवार थांबवा आणि मग बघू मग परप्रांतीयांचं मत डिवाइड होतं की तुम्ही कुठल्या पक्षाकडे जाता की काही वेगळा अजेंडा आहे ते पण दिसून येईल. सुनील शुक्लांचं तो आहेच विषय.
या सगळ्यातनं असं वाटतं की कुठेतरी एक स्ट्रॅटर्जी असते. जर एखादा समाज असेल त्यांना डिवाइड करायचं असेल किंवा त्यांच्यावर राज्य करायचं असेल तर जी स्ट्रॅटर्जी इंग्रजांनी वापरली ती स्ट्रॅटर्जी इथं दिसते, डिवाइड अँड रूल.
अगदीच. आणि मला वाटतं आपण दोघांनीच मागे व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये आपण हे दाखवलं सुद्धा होतं की मराठी लोक आता मुंबईमध्ये किती उरले तर ते जवळपास 30-32% होते आणि म्हणजे बहुसंख्य जवळपास 70% लोक आता मुंबईमध्ये अमराठी उरली आहेत.
बरोबर.
ठीक आहे, तर मराठी ऑलरेडी मायनॉरिटी झालेला आहे आणि त्याच्यातून तुम्ही आमच्या लोक म्हणजे मराठी लोक अग्रेसिव्ह होत आहेत, मराठी लोक भांडणं करतायत, हे करतायत, अमराठी वाद सतत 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 पेटून सुद्धा तुम्ही ठेवायला लागलाय. ठीक आहे, ह्याच्यातून मग मराठी लोकांची ती बदनामी, मग इथे हे मुंबई अशांत होतीये का, की मुंबईमध्ये कायदा व्यवस्थेचा काही प्रश्न व्यवस्थित होतोय का, मग हे दाखवून तिथे तो जो मागे आपण म्हणत होतो की भाषावार प्रांतरचना जी केली की म्हणजे खरं तर मुंबई ही महाराष्ट्राची ही मिळालेली आहे, ती आपल्या सगळ्या लोकांनी लढून घेतलेली आहे. पण महाराष्ट्राची म्हणजे देशामध्ये ज्या राज्यांची रचना झालेली आहे ती भाषावार प्रांतरचना झालेली आहे. पण आता सतत जे वाद निर्माण होत त्याच्यातून आम्हाला सुद्धा कुठेतरी वाटायला लागले की तुम्ही भाषेच्या मुद्द्यावर, भाषावर प्रांताच्या मुद्द्यावर मुंबई सुद्धा तोडणार आहे का, की because तुमचे मराठी लोक आता आपले मराठी लोक तिथे 30 उरली आहेत, मग ह्या ह्याच्याकडून कुठेतरी हा अजेंडा आहे का की बाबा मुंबईला महाराष्ट्रापासून तोडते, कारण याच्या मागे बरीच लोक आहेत, काय हा आधी आत्तापासूनचा आहे नाही, बऱ्याच लोकांना सळतीये की मुंबई महाराष्ट्रामध्ये आहे, हा सुद्धा आम्हाला कुठेतरी प्रश्न पडतोय.
बरोबर. बरोबर. अनेक जणांचं किंवा स्पेसिफिकली हिंदी मीडियाचं असं म्हणणं असतं, हिंदी जर्नलिस्ट जे असतात ते म्हणतात की मुंबईत मराठी माणसाकडून अमराठी माणसांना सातत्यानं मारहाण होते.
हम्म. हम्म.
हे असं पोर्ट्रे देशभरात करण्याचा प्रयत्न होतो. आज पण आपण जर जाऊन बघितलं सोशल मीडियावर तर अनेकदा मनसे असेल किंवा कुठलाही मराठी माणूस असेल तो ट्रोल याच गोष्टीवर होतो की मुंबईत मराठी बोललो नाही म्हणून मारहाण झाली.
हम्म.
पण त्याच्या मागची कारणं असतात.
हम्म.
आता गेल्या काही दिवसात आपण जे डिस्कस केलं की अनेक ठिकाणी मराठी अमराठी वाद निर्माण झाले, पण ते का झाले, त्याच्या मागचं मूळ काय होतं, तर 2-3 विषय होते त्याच्या मागे.
हम्म.
एक तर हिंदी सक्तीचा GR सगळ्यात महत्वाचा मुद्दा.
हम्म.
शिक्षणात काय गरज होती हिंदीची? सो असे विषय असतात ज्यामुळं हे वाद निर्माण होतात.
हम्म. नाही, पण जाणून बुजून होतंय हे तुम्हाला लक्षात येतंय का?
म्हणजे
अल्टिमेट मीडियावर जे दिसतं की मराठी माणूस अग्रेसिव्ह झालाय ते 30 सेकंड ते 1 मिनिटाच्या एका रीलमध्ये दिसतं की कसा झालाय, आणि त्याच्यामध्ये फक्त हे पोर्ट्रे केलं जातं की मराठी माणूस कसा मराठी माणसावर अग्रेसिव्ह व्हायला लागलाय.
बरोबर.
पण त्याच्या मागे काय कारण आहे, त्याच्या मागे काय घटना घडलेली आहे, की मराठी माणसाचं म्हणजे मराठी माणसावर काय अन्याय झालेला आहे का, की त्यांनी आधी म्हणजे आधी काहीतरी दुसऱ्यांनी केलं असतं मग आपला माणूस स्वाभिमानी पेटून उठतो, पण रिॲक्शन दिसते, त्याच्या मागची कारणं दिसत नाहीत.
हे पण मेन स्ट्रीम मीडिया किंवा मग सोशल मीडियाकडनं, अमराठी लोकांकडनं सातत्यानं होताना मला दिसतंय.
बरोबर. मी काही घटनांची आठवण करून देऊ इच्छितो. जसं मी GRची एक घटना सांगितली, तसं बँका असतील किंवा सरकारी आस्थापना असतील त्याच्यामध्ये व्यवहार हिंदीतून किंवा इंग्रजीतून व्हायला सुरुवात झाली होती. मराठीला त्यातून बाजूला ढकलण्याचा प्रयत्न झाला होता, जो मुद्दा मनसेने देखील उचलला होता की बँक असेल किंवा इतर कुठल्याही सरकारी आस्थापना असतील त्यात मराठीचा वापर हा प्राधान्यक्रमाने झाला पाहिजे. तो नियम आहे RBIचा. त्यामुळं अशा वेगवेगळ्या पद्धतीतून ती हिंदीची सक्ती असेल किंवा एका भाषेची सक्ती असेल, ती मराठीला बाजूला करण्याचा प्रयत्न असेल केला जातो. हा थेट आरोप आहे की सरकारकडून जाणून बुजून केला जातो, सरकारकडून म्हणण्यापेक्षा किंवा एका पक्षाकडून तो जाणून बुजून केला जातोय. आणि त्यामुळं अशी भीती निर्माण झाली की भाषावार प्रांतरचना जी ज्या रचनेवर भारत देशाची निर्मिती झाली, भारतातल्या राज्यांची निर्मिती झाली, त्याच भाषावार प्रांतरचनेच्या जोरावर त्याचे दाखले देत पुढच्या काही वर्षांनंतर मुंबई ही महाराष्ट्रापासून वेगळी करून एक केंद्रशासित प्रदेश किंवा एक वेगळं राज्य निर्माण केलं जाऊ शकतं किंवा ती गुजरातला जोडली जाऊ शकते. नरेंद्र मोदींचं एक जुनं वाक्य आहे पण फार इंटरेस्टिंग आहे की मुंबई हे शहर जर कुठल्या शहराला जोडायचं असेल, मुंबईला जर जवळचं शहर कोणतं असेल तर ते पुणे नाहीये, ते गुजरात आहे, ते अहमदाबाद आहे. का? कारण मुंबईचा आत्मा जो आहे तो बिझनेस आहे आणि अहमदाबादचा आत्मा जो आहे तो बिझनेस आहे. असे छोटे छोटे त्यांचे स्टेटमेंट्स आहेत, त्यांचे काय म्हणू शकतो आपण, त्यांची विधानं आहेत, ज्यातून हे सातत्यानं जाणवतं की त्यांना मुंबई ही महाराष्ट्रापासून वेगळी करायची आहे, इधर ती गुजरातला जोडायची किंवा केंद्रशासित प्रदेश म्हणून वेगळा राज्य किंवा वेगळं घटक करायचं आहे. हा त्यामागचा अजेंडा असू शकतो. पण यांच्यातली अजून एक मोडस ऑपरेंडी आहे सर भाजपची, की हिंदुत्व याचा बुरखा पांघरायचा आणि मग स्थानिकत्व संपवायचं, म्हणजे मराठी पण संपवायचं.
अगदीच. मी आत्ता पण एक काहीतरी व्हिडिओ आला होता, तेव्हा भाजपचे एक नेते आहेत, तर ते म्हणत होते की त्यांना विचारलं की महापौर कोण होणार, मराठी महापौर तुमचा होणार, तर ते म्हणलं की ते म्हणत होते की हिंदू होणार. हिंदू तर आम्ही पण आहे ना, मराठी माणूस हिंदूच आहे, पण तुम्हाला थेट मराठी का बोलता येत नाही? काहीतरी विचार करून बोलताय ना तुम्ही. जर तुमच्या मनात काही काळबेरं नसतं तर तुम्ही बोलल्यासारखं मराठी माणूस होईल. साध्या सोपी गोष्टी आहेत, खूप साध्या सिंपल गोष्टी आहेत. मराठी माणूस सुद्धा हिंदूच आहे, आम्ही सगळे हिंदूच आहे. शेवटी आमची ही भाषा हजारो वर्ष जुनी आहे, आमची ही संस्कृती आहे, ठीक आहे, तर आम्हाला ही जपायची आहे. तुम्ही साधे साधे सिंपल एक गोष्ट आहे, आम्ही जेव्हा म्हणतोय की मुंबईचा महापौर मराठी होणार का, तुमचं साधं उत्तर असलं पाहिजे हो किंवा नाही. हिंदू होणार हे वाया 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 करायची काय गरज आहे?
त्याच मुलाखतीतलं, म्हणजे ती एक आशिष शेलारांनी बोल व्हिडिओला दिलेली मुलाखत आहे जिचा त्यांनी उल्लेख केला, त्या मुलाखतीतलं त्यांचं एक फार इंटरेस्टिंग वाक्य आहे. त्यांना जेव्हा ते विचारतात की हिंदू मराठी होणार का महापौर? त्यावेळेस आशिष शेलारांचं उत्तर आहे, मराठी माणूस हिंदू नसतो का? तोच आमचा तुम्हाला सवाल आहे की मराठी माणूस हिंदू नसतो का? तर मग मराठी असतो तर मग थेट बोला की मराठी महापौर होईल का? आज महाराष्ट्रात फक्त maharashtra navnirman sena आणि आता त्यांच्यासोबत असलेली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हेच म्हणतायत ठामपणे की मुंबईचा महापौर मराठी होईल. बाकी कुठलाच पक्ष पुढे येऊन सांगत नाहीये की मराठी होईल. भाजप तर घुमवतंय हिंदू होईल आणि वगैरे वगैरे वगैरे. आणि भाजपचा इतिहास आहे, त्यांनी मुंबईचे आजवर केलेले शहराध्यक्ष त्यांचे पाहिले तर 70% नावं ही उत्तर भारतीय आहेत. त्यामुळं त्यांनी अजूनही ते भाजप हिंदुत्वाच्या बुरख्याखाली मराठी पण संपवायचा प्रयत्न करतोय. पण त्याच्या विरोधात आता ठाकरे बंधू एकवटलेत. मुंबईतले अनेक सर, जेव्हा आपण पब्लिक रिॲक्शन्स बघतो किंवा लोकांचं म्हणणं ऐकतो मुंबईतलं, तर त्यांचं हेच म्हणणं असतं की नाही, मराठी महापौर पाहिजे आम्हाला. असे शेकडोनी व्हिडिओ आज पण इंटरनेटवर, युट्यूबवर अवेलेबल आहेत, ज्यात लोक सांगतायत की मराठीच महापौर झाला पाहिजे.
शेवटी काय आहे की आपल्याला अस्मिता आपली जपायची, आपल्याला शेवटी आपली भाषा जपायची, आपल्याला आपली माणसं जपायची.
मग तो
मुंबई महाराष्ट्राला मिळाली ती लढून मिळवलेली आहे, मग तिथे लोकांची साहजिक मागणी असणारच आहे की आमचा महापौर पाहिजे. जर ठाकरे बंधू म्हणतायत, राजसाहेब किंवा राजसाहेब असतील, राजसाहेबांचा पक्ष असतील, त्या पक्षाची लोक सगळे म्हणतात की मराठीच महापौर होणार, इतर पक्षांनाही जमत नाहीये, म्हणजे काहीतरी अजेंडा आहे का? हे मराठी माणसाने आता ओळखलं पाहिजे.
नाही, जेव्हा मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणतो की मराठी महापौर होईल, त्याच्या विरोधात ते म्हणतात की आमचा हिंदू होईल, त्यांचा जर निवडून आला तर मग त्यांचा मुस्लिम होईल. हे परत धर्माच्या नावावर खेचायचा प्रयत्न करतात. पण या सगळ्यात वैभव सर, मेन मुद्दा परत येतो, मुंबईच का?
मुंबई हे पुन्हा तेच की देशाची आर्थिक राजधानी आहे आणि खूप मोठं आर्थिक केंद्र मुंबई आहे. मुंबई म्हणजे पैसा, म्हणून लोकांना मुंबईची सत्ता पाहिजे. त्याच्यासाठी हे लोक वाटेल त्या थराला जायला चालू केले. आता मागच्या 4-6 महिन्यापासून आपण बघतोय की सतत मराठी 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 वाद चालू ठेवायचा. तो GR आणून आधी लोकांच्या भावना पेटवल्या आणि आता सगळ्या हा प्रकारांचं चालू आहे.
राज ठाकरेंनी त्या दिवशी एक भाष्य केलं, रात्र वैऱ्याची आहे, सांभाळून राहा, ही निवडणूक मुंबईतील मराठी माणसासाठी शेवटची निवडणूक ठरू शकते. खरंच असं वाटतं का ठरेल?
ही निवडणूक मुंबईतल्या मराठी लोकांसाठी अतिशय महत्वाची आहे. मी म्हणेन फक्त मुंबईतल्या मराठी लोकांसाठी नाही तर महाराष्ट्रातल्या मराठी लोकांसाठी सुद्धा तितकीच महत्वाची आहे शेवटी, कारण मुंबई आपली ही महत्वाची आहे. लोकांनी आपण लढवून मिळवलेली मुंबई आहे. 30% मराठी माणूस उरलाय, त्यात ह्यांचं जे काही भाजपचा अजेंडा आहे आणि तुम्ही म्हणलेल्याप्रमाणे पदाधिकाऱ्यांची यादीमध्ये किती अमराठी लोक होती आणि त्यांचं तिथे किती अमराठी लोकांवरती प्रेम आहे आपण सगळे बघतोय. इथे जर अमराठी माणूस पण म्हणजे आता अमराठी माणूस इथे महापौर म्हणून तिथे बसला, त्याच्यानंतर पुढे काय काय होऊ शकतं, मराठी माणसं तिथं राजकीय अस्तित्व किती होतं. आता सुद्धा मराठी माणूस तिथे घर घ्यायला जातो, त्याच्या कित्येक घटना घडतात की त्याला तिथं घर मिळत नाही. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या मुंबईमध्ये आपल्या लोकांना जर घरं मिळणार नसतील तर शेवटी मग मुंबईमध्ये मराठी लोकांचं किती अस्तित्व आहे हे शेवटी ह्या निवडणुकीवर अवलंबून आहे. मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी मराठी लोकांनी आता ठाकरे बंधूंच्या पाठीशी राहणं अतिशय महत्वाचं आहे, कारण ही आता आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. ज्या आपल्या लोकांनी मुंबई लढून मिळवलेली आहे ती मुंबई टिकवण्यासाठीची ही लढाई आहे आणि ही तितकीच गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. आणि ही फक्त मुंबईतल्या मराठी लोकांसाठी गरजेचं नाहीये, तर ही सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठी लोकांसाठी गरजेची आहे. कारण मुंबई महाराष्ट्रात टिकली तर आपल्या महाराष्ट्राची शान आहे आणि आपल्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे.
नक्कीच तुम्ही जसं सांगताय त्याला मी टोटली ॲग्री करेल. एक साधी गोष्ट सांगतो. एक 50-60 वर्षापूर्वी गिरगाव, लोअर परेल या भागात मिल्स होत्या. त्या मिलमध्ये काम करणारे कामगार सगळे मराठी होते. त्यामुळे मुंबईत अगदी गेटवे ऑफ इंडियाचा भाग असू दे किंवा मग खाली दादर, ठाण्यापर्यंत, मुलुंडपर्यंत जेवढी मुंबई पसरली प्रत्येक भागात मराठी माणसाचं अस्तित्व होतं. ते अस्तित्व गेल्या 50-60 वर्षात हळूहळू करून संपलं. आज मुंबईला आपण कॉस्मोपॉलिटियन शहर असं म्हणतो. अभिमानानं सांगतो, ती खरं तर लाजीरवाणी गोष्ट आहे की बाकीच्या राज्यातले लोक, बाकीच्या भाषा बोलणारे लोक इथे येतात, त्यांची घरं वसवतात आणि त्यातनं एक शहर एक ओळख निर्माण करतं. ही तशी लाजीरवाणी गोष्ट आहे मराठी माणसाच्या दृष्टीने.
आणि त्यांचं ते आलेल्यांचं प्रमाण इतकं वाढलंय की आता काही लोक म्हणायला सुद्धा लागले की मुंबईची भाषा ही हिंदी आहे.
मुंबई आमचे हा, त्याचं कारण हे की जो मराठी माणूस 50-60 वर्षापूर्वी गिरगावमध्ये होता, जो मराठी माणूस 50-60 वर्षापूर्वी शिवडी, दादर ह्या भागात राहत होता, तो आता भांडूपपर्यंत फेकला गेलाय.
इतकी मजल झाली आता.
भांडूपच्या पुढं सर रेल्वेने गेलं तर नाहूर आणि मुलुंड ही दोन स्टेशन आहेत फक्त मुंबईची शेवटची. मुलुंडच्या बाहेर आलं की आपण ठाणे महानगरपालिकेत येतो, मुंबईच्या बाहेर फेकले जातो. तो मराठी माणूस भांडूपपर्यंत आलाय, त्याला फक्त आता मुलुंडच्या पलीकडे फेकणं बाकी राहिलेलं आहे. त्यामुळे ते जर होऊ द्यायचं नसेल, मराठी माणसाला परत मुलुंडपासून दादरपर्यंत, गिरगावपर्यंत तिकडे घेऊन जायचं असेल तर मराठी पण टिकवणं शहराचं गरजेचं आहे. ज्या गोष्टीसाठी 105 106 हुतात्म्यांनी आहुती दिली, बलिदान दिलं, ते टिकवणं गरजेचं आहे जसं तुम्ही म्हणलात. आणि त्यासाठी मुंबईचं मराठी पण टिकवणं. आणि बाळासाहेबांनीचं एक जुनं वाक्य आहे, मुंबई आपली आहे आणि तिथं आवाजही आपलाच हवा.
बरोबर.
तर तो आवाज परत टिकवण्याची गरज आहे. आणि त्यासाठी ठाकरे बंधूंचं योगदान किंवा त्यांना मतदान करणं, त्यांना सत्तेत बसवणं हे पण फार गरजेचं वाटतं. तुम्हाला या सगळ्या बाबतीत मुंबईला खरंच महाराष्ट्रापासून तोडण्याचा प्रयत्न होतोय का, या बाबतीत काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.